आज सकाळपासून सुमितच्या घरामध्ये लग्नाची घाई चालू झाली होती, कारण आज सुमित बोहल्यावर चढणार होता आणि त्याला बायको मिळणार होती. इथपर्यंतचा सुमितचा प्रवास सोपाही नव्हता. त्याच्या घरची परिस्थिती खूपच गरिबीची होती. आईवडिलांनी त्याला दुसऱ्याच्या शेतावर काम करून चांगलेच शिकवले होते. शिक्षण घेत असताना तोही आपल्या आईवडिलांना खूप जीव लावायचा, कारण त्याला माहीत होतं आईबाप आपल्यासाठी किती कष्ट करून शिकवत आहेत ते. तो आज एका छोट्या का होईना सरकारी नोकरीला लागला होता. यामुळे त्याला लग्नातही चांगला हुंडा मिळाला होता. त्याला बायको खूप गोरीपान आणि शिकलेली मिळालेली होती. तिचं नाव निशा होतं. सुमितचं अरेंज मॅरेज होतं, पण खरं त्याचं लव्ह मॅरेजच होतं, कारण तो खेडेगावातून शिक्षणासाठी शहरात जायचा आणि वर्गात हुशार विद्यार्थी असायचा. शिवाय तो दिसायलाही छान मुलगा होता आणि त्याचा स्वभाव देखील खूप चांगला होता. यामुळे एका मुलीने त्याच्यावर प्रेम केलं होतं आणि त्याचंच रूपांतर आज लग्नात होणार होतं. यामुळे सुमित खूप खुश झाला होता आणि त्याची बायकोही खूप आनंदी झाली होती. आईवडिलांनाही खूप आनंद झाला होता, कारण आपला एकुलता एक मुलगा सुमित नोकरीलाही लागला आणि त्याला आता बायकोही चांगली मिळाली. शिवाय आपल्या हाताखाली सून येईल म्हणून ते खूप आनंदी झाले होते. एका मोठ्या हॉलमध्ये सुमितचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. पंचक्रोशीतील सर्व लोकांना तो विवाह सोहळा खूप आवडला होता, कारण मुलीकडची पार्टी खूपच श्रीमंत होती. यामुळे त्यांनी लग्नात खर्च करायला अजिबात मागे पुढे पाहिलेच नाही. सुमितनेही लग्नासाठी पैशाची जुळवाजुळव केली होती. यामुळे त्या दोघांचं लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला होता. संध्याकाळ झाल्यावर सुमित आणि निशा लग्न करून घरात आले. घरामध्ये पाहुणे रावळे भरपूर जमा झाले होते. त्यांना वाटायचं यांनी लगेच निघून जावं म्हणजे आपण दोघे मोकळे होऊ. त्यांनी लग्नाला खूप खर्च केला होता, पण घर मात्र एकदम साधं होतं. काही दिवसांनी सुमित तालुक्याला राहायला जाणार होता. यामुळे त्यांनी गावाकडे साधारणच घर बांधले होते. त्याची बायको मोठ्या घरची असल्यामुळे तिला काही त्या घरामध्ये राहू वाटत नव्हते. यामुळे लग्नानंतर तिने दुसऱ्या दिवशी सुमित मागे घर सोडण्यासाठी तगादा लावला होता. सुरुवातीला तो तिला खूप समजावून सांगत होता, पण ती काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. दुसऱ्या दिवशी ती त्याला सोडण्याची भाषा देखील करू लागली होती. त्याच्या आईवडिलांना ती अजिबात किंमत देत नव्हती. घरामध्ये ती मोजकंच स्वयंपाक करायची आणि सासू सासऱ्यांना जेवणासाठी बोलवतच नसायची. यामुळे सासूबाई स्वतः बाहेर चुलीवर स्वयंपाक करायच्या.
बायको मोठ्या घरची आहे, यामुळे बाहेर स्वयंपाक करणे सुमितला अजिबात आवडत नव्हतं. यामुळे तो आपल्या आईला खूप समजावून सांगायचा. कधीकधी त्यांच्यामध्ये या कारणासाठी भांडणही व्हायचे. तेव्हा आई म्हणायची, अरे सुमित, तुझी बायको आम्हाला वेळेवर जेवण देत नाही, मग आम्ही काय उपाशीच राहायचं का? तिच्या अशा बोलण्यावर सुमितला आणखी राग यायचा आणि तो बायकोसमोर नको ते बोलायचा. 8 दिवसापूर्वीचा सुमित अचानक एवढा बदललेला पाहून त्याच्या आईवडिलांना आश्चर्य वाटलं. लग्नाआधी तो आईवडिलांना खूप जपायचा. दोघांपैकी कोणी आजारी पडलं की लगेच तो त्यांचा दवाखाना करायचा. पण त्याचे वडील 8 दिवसापासून आजारी पडले होते. त्यांना तो साधं विचारत देखील नव्हता. त्यामुळे त्याच्या आईवडिलांना एकुलता एक मुलाचं व सुनेचं समाधान मिळत नव्हतं. सुमितला आपले आईवडील नको वाटत होते, कारण त्याला तालुक्याच्या ठिकाणी बायकोला घेऊन राहण्यासाठी जायचं होतं. यामुळे तो आणि त्याची बायको निशा कोणत्या ना कोणत्या कारणासाठी आईवडिलांना भांडायचे. शेजारच्या लोकांनाही सुमितच्या व त्याच्या बायकोच्या असं वागण्याचं आश्चर्य वाटत होतं, कारण लग्नाला थोडे दिवस झाले होते आणि हे असे विचित्र वागत होते. काही लोक सुमितला समजावत देखील होते, तुझे आईबाबा आता म्हातारे व्हायला लागले आहेत, यामुळे तू त्यांना सोडून जाऊ नकोस, काही दिवस त्यांचा चांगला सांभाळ कर. अशा या लोकांचा सल्ला तो अजिबात मानत नव्हता, कारण तो बायकोमुळे तिच्याच धुंदीत असायचा. त्याच्या आईवडिलांना सारखं वाटायचं, सुनेचं जाऊ द्या, पण आपल्या पोटच्या मुलानं तरी आपल्याला नीट वागवावं. एक दिवस त्याचे आईवडील त्याला म्हणाले, हे बघ सुमित, आम्हाला जे करायचे होतं ते आम्ही आता केलं आहे. आता तू कर्ता पुरुष झाला आहेस आणि तुला बायको आल्यामुळे आम्ही नको वाटत असतील तर आम्हीच कुठेतरी घर सोडून जातो, म्हणजे तू या घरामध्ये समाधानाने जीवन जगशील. असं आईवडिलांनी सांगितल्यावर तो चिडायचा आणि म्हणायचा, असल्या ज्ञानाच्या गोष्टी मला सांगू नका, मला जसं वागायचं आहे तसं मी वागतो आहे. आणि हो, माझ्या एवढ्या शिकलेल्या बायकोला तुमच्या सल्ल्याची अजिबात गरज नाही. असं बोलून तो आपल्या आईवडिलांचा अपमान करत असे. सुमित असं आईवडिलांशी वागत आहे हे पाहून त्याचे मित्रही चकित झाले होते. ते देखील सुमितला समजावून सांगत होते, पण तो काही ऐकत नव्हता. काही दिवसांनी सुमितच्या बायकोने म्हणजे निशाने तिच्या आईवडिलांनाही सांगितले की सुमितचे आईबाबा खूपच त्रास देत आहेत. दुसऱ्या दिवशी तिचे आईबाबा काही लोकांना घेऊन गाडीत आले आणि सुमितच्या गरीब आईबापांना चांगलाच दम देऊन निघून गेले. ते मोठ्या घरचे माणसं होते, पण त्यांना माणुसकी नावाची गोष्ट अजिबात माहीत नव्हती. सुमितलाही त्यांनी चांगलाच दम भरवला होता. यामुळे सुमित आता दुसरीकडे राहण्यासाठी जाणार होता.
एक दिवस त्याने अचानक मोठा टेम्पो भाड्याने लावला आणि लग्नातील सर्व साहित्य त्याने त्यात भरले आणि तो तालुक्याला राहण्यासाठी निघून गेला. जाता जाता आईबाबा त्यांना म्हणाले, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही राहण्यासाठी जा, आम्हाला विचारू नका, पण तुम्ही दोघं आनंदाने राहा, आपापसामध्ये भांडू नका, आम्हाला भेटायला नाही आले तरी चालेल, पण तुमचा संसार चांगला करा. पण त्यांच्या बोलण्याचं सुमितला काहीच वाटत नव्हतं. सुमित गेल्यानंतर दोघे आईबाबा एकमेकांच्या गळ्यात पडून खूप वेळ रडत होते, पण ते पाहण्यासाठी सुमित तिथे नव्हता आणि तो जरी असता तरी देखील त्याला आपल्या आईवडिलांची किंमत कळालीच नसती, कारण तो बायकोमध्ये खूपच गुरफटून गेला होता. बायको म्हणजे सर्वस्व नाही, त्या अगोदर आपण आपल्या आईवडिलांना पाहावं हे तो विसरलाच होता. शिवाय त्याचं वागणं या पद्धतीने नसल्यामुळे त्याचं दुःख आईवडिलांना खूपच वाटत होतं. यामुळे म्हातारपणात त्यांच्या वाट्याला फक्त दुःख आणि दुःखच आलं होतं. खूप दिवस झाले तरी सुमित आपल्याला भेटायला येत नाही, म्हणजे त्याचे आईबाबा त्याला भेटण्यासाठी तालुक्याला गेले, म्हणून त्याचे आईबाबा त्याला भेटण्यासाठी तालुक्याला गेले होते. त्याच्या चुलत भावाने त्यांना घेऊन आला होता. त्या दोघांना पाहून सुमितची बायको चांगलीच चिडली होती. तिला वाटलं हे आता कायमस्वरूपी राहण्यासाठी इकडेच आले की काय. सुमित आंघोळ करून बाहेर आला आणि म्हणाला, इकडे येण्याची तुम्हाला काय गरज होती? तिकडे माझा संसार मोडायला निघालात म्हणून मी इकडे राहिलो, तर इकडे पण तुम्ही आता आलात का? मुलाच्या या बोलण्यावर आई-वडील स्तब्ध झाले. त्यांच्या तोंडून एकही शब्द निघत नव्हता, कारण पोटचा गोळा ज्या पद्धतीने बोलत होता तोही आपल्या सुनेसमोर एवढं टाकून बोलेल असं त्यांना कधीही वाटलं नव्हतं. सुमित असं बोलल्यामुळे त्यांनी पाणी देखील घेतलं नाही. ते लगेच उठले आणि गावाकडे आले. सुमितने किती वेळा त्यांचा अपमान केला, पण ते आपल्या मुलाची बदनामी चार चौघात करत नव्हते. उलट त्यांचं कौतुक लोकांना सांगत होते आणि म्हातारपणात दुःखाचं जीवन जगूनही ते समाधानी असल्यासारखं.